यूपीचा बुलडोझर पॅटर्न महाराष्ट्रात. दंगलखोरांच्या घरांवर बुलडोझर कारवाई. महाराष्ट्रातही बुलडोझर सरकार.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
हा आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा बुलडोझर पॅटर्न. नागपूरमध्ये दगडफेक, जाळपोळ करण्यासाठी चिथावणी दिलेला मास्टरमाइंड फहीम खानचं घर nagpur महापालिकेनं कडेकोट बंदोबस्तात उद्ध्वस्त केलंय. इतकंच नाही तर दंगलीतील आरोपी युसुफ शेखच्या घरावरही बुलडोझर चालवण्यात आलाय. मात्र हीच कारवाई वाल्मिक कराड आणि प्रशांत कोरटकरवर का नाही असा सवाल उपस्थित करत काँग्रेसनं महायुती सरकारवर हल्लाबोल केलाय.
काल एका व्यक्तीचा त्याच्यात मृत्यू झाला, तरुणाचा. रमजानसारखा पवित्र सण चालू आहे, होळीसारखा सण चालू होता, हे सगळ्या सणामध्ये ही विषवल्ली कोण पेरवली जात आहे? त्याचं घर आपण अतिक्रमण म्हणून फोडत असाल तर मग तुम्ही त्या वाल्मिक कराडचं घर फोडलं काय खुनी माणसाचं? प्रशांत कोरटकरचा घर फोडायची हिंमत दाखवणार काय? हाही खरा प्रश्न येतो.
औरंगजेबाच्या कबरीवरून नागपूरमध्ये दगडफेक आणि जाळपोळीची घटना घडली होती. त्यानंतर फहीम खान या प्रकरणाचा मास्टरमाइंड असल्याचं समोर आलं. त्यावेळी मुख्यमंत्री फडणवीसांनी दंगलखोरांच्या घरांवर बुलडोझर चालवण्याचे स्पष्ट संकेत दिले होते.
देखिए, महाराष्ट्र में हम लोग अपने तरीके से कार्रवाई करते हैं. जहां बुलडोजर चलाने की आवश्यकता होगी वहां चलेगा, जहां गलत काम होगा उसको रौंदा जाएगा, किसी को बख्शा नहीं जाएगा.
2022 पासून देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत. या काळात किती प्रकरणात दंगलखोरांच्या घरांवर बुलडोझर चालवण्यात आलाय पाहूयात. जानेवारी 2023 मध्ये मुंबई मालवणी परिसरात हिंसाचारानंतर बुलडोझर कारवाई करण्यात आली. 24 मार्च 2025 रोजी nagpur दंगलीनंतर फहीम खानच्या घरावर बुलडोझर चालवण्यात आला. 23 जानेवारी 2024 ला मुंबईतल्या नयानगरमध्ये दगडफेकीनंतर अनधिकृत बांधकामांवर बुलडोझर चालवण्यात आला.
घरावर बुलडोझर चालवला जात असताना फहीम खाननं उच्च न्यायालयातून कारवाईला स्थगिती मिळवली आहे.
जरी फहीम खान याचं घर पाडलेलं असलं तरी त्यामध्ये मुआवजा देण्याची तरतूद सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटमध्ये असल्यामुळे ते पिटिशनमध्ये उत्तर सादर करायचं आहे व अब्दुल हफीजचे बांधकामाच्या पाडण्याकरता स्थगिती मिळालेली आहे.
आतापर्यंत उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, हरियाणा या भाजप शासित राज्यांमध्ये दंगलखोरांच्या घरांवर बुलडोझर चालवण्याचा पॅटर्न सुरू होता. मात्र आता मुख्यमंत्री फडणवीसांनी गुन्हेगारांवर आणि दंगलखोरांवर जरब बसवण्यासाठी बुलडोझर पॅटर्न सुरू केलाय. त्यामुळे या नव्या पॅटर्नमुळे गुन्हेगारी आटोक्यात येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पराग ढोबळेचा bureau report, Saam TV news, Nagpur.